नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी कोल्हापुरात उच्च न्यायालयाचे खंडपीठ होण्यासाठी बऱ्याच वर्षांपासूनची मागणी प्रलंबित आहे आणि या मागणीसाठी आणि कोल्हापुरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून ऐतिहासिक दसरा चौकात आंदोलन करण्यात आलेलं आहे यावेळी खंडपीठाची मागणी करणाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या था तर सगळ्यांनी एकत्रित येऊन आय आर बी सारखे मोठे आंदोलन उभारून कोणत्याही परिस्थितीत खंडपीठाचे आंदोलन यशस्वी करण्याचे आवाहन करण्यात आले तसेच कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी देखील या प्रश्नाचे गांभीर्य ओळखून त्वरित प्रश्न न सोडवल्यास याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याचा इशारा मनसे कोल्हापूरतर्फे देण्यात आला विजय करोजगार मनसे जिल्हाध्यक्ष परिवहन सेना कोल्हापूर गेली चाळीस वर्षे या कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्यासाठी कोल्हापूरसह सहा जिल्ह्यातील नागरिक पक्षकार आणि वकील संघटना या कोल्हापूरमध्ये लढा देत आहेत या शासनाला का जाग येत नाही हेच काही समजत नाही कारण की आपल्यापेक्षा इंग्रज हुशार आहेत कारण की स्वातंत्र्यपूर्व काळात या कोल्हापूरमध्ये इंग्रजांचं सुप्रीम कोर्ट या ठिकाणी होतं इंग्रजांचं हायकोर्ट या कोल्हापूरमध्ये होतं पण या शासनाला कोल्हापूरचं महत्त्वच काय समजा काय समजण्यात आले माझं तर असं मत आहे की मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ या ठिकाणी डायरेक्ट ज्या वकिलांनी चालू करावं त्याशिवाय या कोल्हापूरला न्याय मिळणार नाही आज कोल्हापूर हा शासनाला महसूल गोळा करून देणारा राज्यातला दोन नंबरचा जिल्हा आहे आणि आज ही शासन म्हणते पाचशे आणि सहाशे कोटी आणायचे कुठले तर मला असं म्हणायचं आहे की जर कोल्हापूर जर तुम्हाला एवढा महसूल देत असेल तर कोल्हापूरचा प्रत्येक प्रश्न तुम्ही प्राधान्यानं सोडवला पाहिजे मग तो हातोवाडीचा असू दे किंवा खंडपीठाचा असू दे आज जर खंडपीठ जर कोल्हापूरात झालं तर प्रामुख्यानं सात जिल्ह्यातील जनतेला आणि नागरिकांना न्याय मिळणार आहे आणि हे खंडपीठ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहे आज या ठिकाणी मित्र या दसरा चौकात गेले सहा दिवस उपोषणाला बसले आहेत त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही उग्र निदर्शने या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने केलेले आहेत आज दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू होत आहे जर का या शासनानं या खंडपीठापासून येत्या आठ दिवसात जर काही निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उग्र आंदोलन करणार अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेज लाईक करा इन्स्टाला फॉलो करा